स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, तर सुरुवात आता इथूनपासून झालेली आहे कामाची. झाडू वगैरे मी करून घेतला, स्वयंपाक वगैरे सर्व मी करून घेतलेलं. त्यानंतर आता पूजेला लागले. तर त्यानंतर आता इथे मी जे मेन गेट आहे, उंबरठा आहे, तो क्लीन करून घेत आहे थोडं गोमूत्र टाकून. तर उंबरठा इथे मी आता पाण्याने स्वच्छ क्लीन करून घेतला, थोडंसं गोमूत्र त्यामध्ये घातलं. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला हे का करायचं आहे, तर जेव्हा आपण उंबरठ्यावर लेपन करतो, जे मेन गेट आहे ते साफ करतो, त्यावरती स्वस्तिक वगैरे काढतो, तर बाहेरून येणारं माणूस हे नेगेटिव्हिटीने येऊ शकतं आपल्या घरामध्ये, कोणत्या विचाराने येऊ शकतं. तर शुभचिन्ह आपल्या घरावरती म्हणजे दरवाज्यावरती असेल ना, तर त्याची जी नजर आहे ती त्यावरती पडेल आणि जी नेगेटिव्हिटी आहे ना तर ती बाहेरच थांबेल. त्यासाठी आपल्याला हे काम करायचं आहे. तर उंबरठा वगैरे मी क्लीन करून घेतला. त्यानंतर तुळशी आईला इथे पाणी घालत आहे. तर माझी तुळस ना वाळलेली होती, म्हणजे मी गावी गेलते तेव्हा वाळली ती. त्यानंतर इथे आता छान छोटे छोटे रोपं आलेले आहेत, तर त्याचीच पूजा इथे मी करत आहे. तर घरासमोर कधीही आपल्या तुळस पाहिजेतच, वास्तुदोष आपल्या घरामध्ये कधीही म्हणजे होत नाही, त्यामुळे तुळस आपल्या घरात पाहिजेतच, त्याची पूजा पण रोजच्या रोज झालीच पाहिजे. तर इथे आता तुळशी आईची पूजा करून घेतली. तर इथे आता मी करत आहे उंबरठा लेपन. उंबरठा मी स्वच्छ पुसून घेतला, धुवून घेतला आधी. त्यानंतर हळदमध्ये थोडंसं आपल्याला पाणी आणि गोमूत्र मिक्स करायचं आहे. तुम्ही त्यामध्ये थोडंसं चंदन पण घालू शकता, गुलाबजल पण घालू शकता, तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल तर. त्याने आपल्याला उंबरठा लेपन करायचं आहे. आणि मी थोडंसं पातळच करत असते लेपन, कारण की ते व्यवस्थित लावता येतं. आणि जेव्हा आपण घट्ट करतो ना तर ते व्यवस्थित तेवढं म्हणजे दिसत पण नाही, असे थप्पे थप्पे दिसतात, हाताचे म्हणा चम्मचचे म्हणा, तर ते व्यवस्थित पसरवता येत नाही. त्यामुळे मग थोडंसं पातळच करायचं आणि व्यवस्थित ते लावता पण येतं. आणि उरलेलं इथे आता खाली लावून देते. त्यानंतर आता इथे गॅसची पूजा करून घेतली शेगडीची. रोजची जी आहे पूजा म्हणजे साधी सोपीच, फक्त एक अगरबत्ती लावायची आणि थोडंसं हळदी कुंकू लावायचं गॅसला, त्यानंतर एक फूल वाहायचं. तर एवढी साधी रोजची पूजा मी करत आहे आणि त्यानंच इतकं प्रसन्न घर वाटतं ना, तुम्ही पण करून बघा. त्यानंतर आता पूजा करायची आहे आणि मंदिर पण क्लीन करायचं आहे. त्याआधी आता पूजेला जे काही फुलं लागतात ते मी इथे काढून ठेवलेले. तर आता मंदिरची पण मी साफसफाई करून घेते. सगळ्यात आधी जे काही कालचं निर्माल्य होतं ते आपल्याला आधी काढून घ्यायचं आहे, कारण की जे निर्माल्य असतं ते असंच फेकून नाही द्यायचं, त्याचा एक वेळा वास घ्यायचा असतो. जी काही देवांची शक्ती असते त्यामध्ये तर ती आपल्याला मिळते.
तर तुम्ही पण असं नेहमी करत जा. त्यानंतर मग आता सर्व दिवस मला क्लीन करायचे आहे, तर ताटामध्ये मी ते काढून घेते आणि मंदिर एक वेळा पुसून घेणार आहे. तर हे मी गुरुवारी नसते करत, पण मध्ये म्हणजे काही अडचण आली होती त्यामुळे मी मंदिर क्लीन केलं नाही, तर म्हणूनच आज गुरुवारी करत आहे. तर गुरुवारी जास्त साफसफाई करायची नाही, पण खूपच म्हणजे खराब झालं होतं म्हणूनच इथे मी केलेलं आहे. मंदिरमधला कपडा पण मी चेंज करून घेतला. त्यानंतर ज्या काही तांदळाच्या वाट्या होत्या म्हणजे कळसाची, अन्नपूर्णा मातेची, कासवाची आणि कवड्याची, तर त्या व्यवस्थित तिथे मी ठेवून दिलेल्या. त्यानंतर आता देव मी सर्व पुसून घेत आहे, म्हणजे जे फोटो आहे तर ते पूर्ण क्लीन करून घेते. त्यानंतर मग जे काही देव आहे ते साफ करणार आहे मी किचनमध्ये. तर इथे आता गजानन महाराजांचं जो फोटो होता म्हणजे त्यांचं जे ते जागा आहे तिथून पण मी एकदा व्यवस्थित पुसून घेतलं, कारण की मकड्या ज्या असतात ना तिथे फोटोच्या मागे जास्त होतात, त्यामुळे मग असं चार पाच दिवसातून आपण प्रत्येक फोटो काढून त्याच्या मागून झाडून पुसून क्लीन करून घ्यायला पाहिजे. तर तिथला कपडा पण मी चेंज केला. त्यानंतर जो फोटो आहे तो पण मी व्यवस्थित क्लीन करून घेतला. आज गुरुवार आहे तर एक मूर्ती पण आहे गजानन महाराजांची आणि एक फोटो पण आहे. तर मूर्तीला आज मी अभिषेक वगैरे करत असते, पण जे फोटो आहेत ते आता अभिषेक आपण करू शकत नाही, तर ते असे व्यवस्थित रोजच्या रोज पुसून घेतले पाहिजे. तर आता तुम्ही बघू शकता इथे देव पण मी क्लीन करून ठेवलेले आहेत. तर थोडंसं म्हणजे सुकण्यासाठी इथे ठेवले. तर आता मी मांडणी पण आता करून घेणार आहे. तर गुरुवारी काय काय करत असते तेच मी तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. त्यानंतर आता स्वामींची मला पूजा मांडायची होती. देवाची मांडणी मी करून घेतली व्यवस्थित आणि इथे एका साईडला मी स्वामींची पूजा मांडत आहे, कारण की आज गुरुवार आहे. तर पूजा मांडून घेतली. त्यानंतर इथे आता स्वामींना मी हार बनवत आहे. हे फुलं थोडेसे उरले होते, त्यामुळे म्हटलं आज गुरुवार आहे तर स्वामींना आपण हार बनवूया.
तर मला रोजच असं वाटत असतं की स्वामींसाठी काय काय करू आणि काय काय नाही, पण स्वामींना त्याचं काही घेणं देणं नसतं. स्वामींना फक्त साधी भोळी भक्ती पाहिजे असते आपली मनापासून केलेली. त्यांना कितीही महागड्या वस्तू तुम्ही त्यांच्यासमोर जरी ठेवल्या ना तरी त्यांना काहीही फरक पडत नाही, त्यांना फक्त आपली भक्ती पाहिजे असते.
तर पूजा मांडून झाली. त्यानंतर मी स्वामींसाठी थोडा प्रसाद बनवला होता शिऱ्याचा, म्हणजे हलवा बनवला होता. तर इथे आता देवांसाठी वेगळा आणि स्वामींसाठी वेगळा, कारण की स्वामींची पूजा वेगळी मांडलेली आहे तर त्यांना नैवेद्य वेगळा. तर आज आपण गोड काही ना काही स्वामींसाठी बनवलं पाहिजे गुरुवारच्या दिवशी तरी.
तर तुम्ही रोज पण बनवू शकता, पण रोज करणं शक्य नसतं गोड. तर गुरुवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी गोड आपल्या घरात झालं पाहिजे. तर अशा प्रकारे आजची पूजा मी करून घेतलेली आहे. तर हे झालं पूजेचं. त्यानंतर आता सेवा काय काय करायच्या गुरुवारच्या दिवशी, म्हणजे अकरा गुरुवार पूजा आपण करत आहोत, म्हणजे उपवास करत आहोत, त्या दिवशी आपल्याला सेवा काय काय करायच्या. स्वामी स्तवन घ्यायचं आहे आधी आपल्याला, ते नित्यसेवेमध्ये आपल्याला मिळून जातं. त्यानंतर एक पूर्ण सारामृताचं पारायण करायचं आहे. त्यानंतर अकरा माळ जप करायचा आहे. त्यानंतर अकरा वेळा तारक मंत्र. ही झाली स्वामींची सेवा, म्हणजे गुरुवारच्या दिवशीची सेवा. तर त्या ताईंनी मला विचारलं होतं, तर मी ह्या सेवा करते म्हणूनच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर आता रांगोळी वगैरे काढली, त्यानंतर दिवा लावला, त्यानंतर उंबरठ्याची पूर्ण पूजा करून घेतलेली आहे. तर बऱ्याच ताई विचारत असतात की ताई आमच्या घरामध्ये म्हणजे व्यवस्थित करमत नाही आणि थांबू पण वाटत नाही. तर मी त्यांच्यासाठी स्पेशल म्हणजे व्हिडिओ बनवलेला आहे की उंबरठा लेपन गुरुवारच्या दिवशी आपण काय काय करायला पाहिजे, घरामध्ये काय काय करायला पाहिजे जेणेकरून पॉझिटिव्हिटी वाढेल. तर त्यामध्ये उंबरठा लेपन पण येतं. उंबरठा लेपन हे खूप महत्त्वाचं आहे, तुम्ही पण नक्की करा. तर आजचा होता तिसरा गुरुवार. मागच्या गुरुवारची पूजा मी काही शेअर केली नव्हती, काही कारणाने म्हणजे काही अडचण आली होती, त्याच्यामुळे मग मी म्हणजे सेवा वगैरे केली होती, पण व्हिडिओ वगैरे काही बनवलेला नव्हता. तर आता वाजलेले आहेत साडेसात, स्वामींची आरती झाली साडेसहाची. तर आता केंद्रामध्ये मी जाणार आहे, तर त्याआधी म्हटलं व्हिडिओचा एंडिंग आपण म्हणजे करून घ्यावा. तर एका ताईंनी मला असं विचारलं होतं की ताई अकरा गुरुवारचं म्हणजे आपण काय काय करायला पाहिजे, पूजा म्हणा किंवा मग सेवा म्हणा, आपण काय काय करायला पाहिजे, म्हणूनच हा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे. तर आता मी जात आहे केंद्रामध्ये. तर गुरुवारच्या दिवशी आपण काय काय करायला पाहिजे, म्हणजे घरामध्ये पण काय काय करायला पाहिजे, सेवेचं वेगळंच राहिलं, पण घरामध्ये पण गुरुवारच्या दिवशी आपण म्हणजे उंबरठा लेपन म्हणा, समोरचं गेट पुसून घेणं म्हणा, त्यावरती स्वस्तिक आपण काढायला पाहिजे, त्याची पण उंबरठ्याची पूजा आपण करायला पाहिजे. त्यानंतर मग मुख्य दरवाजाची पण आपण पूजा करायला पाहिजे. तर ती का करायला पाहिजे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. असा होता आजचा दिवस, म्हणजे गुरुवारचा दिवस इतका म्हणजे कसा जातो समजतच नाही आणि इतकी घाई असते, धावपळ असते, त्यात घरातलं पण काम करायचं, त्यानंतर पूजेचं पण, त्यानंतर मग स्वामींच्या सेवा पण, तर म्हणजे दिवस कसा जातो समजत नाही आणि कशी रात्र होते ते पण समजत नाही. तर आता केंद्रामध्ये जात आहे. आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. एका ताईंनी मला विचारलं होतं की गुरुवारच्या काय काय सेवा करायच्या आहेत ते तुम्ही मला सांगा, म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर आता जात आहे केंद्रामध्ये, तुम्हाला पण स्वामींचं दर्शन करून देते. तर चला केंद्रामध्ये. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.
समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth.